गुजरात निवडणुकीसाठीची भाजपची तिसरी यादी जाहीर झालेली आहे आणि यामध्ये 3 मंत्र्यांसह 17 आमदारांना, विद्यमान आमदारांना तिकीट देण्यात आलेलं नाहीये. महिलांची संख्या सुद्धा या यादीमध्ये कमी आहे. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट.
गुजरात विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं काल 27 उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली. यामुळे पहिल्या टप्प्यासाठी तिकीट वाटप आता पूर्ण झालंय. या यादीमध्ये अनेक धक्के भाजपानं दिले आहेत. उदाहरणार्थ 17 विद्यमान आमदारांना तिकीट नाकारण्यात आलंय. यामध्ये 3 मंत्री आहेत. जलसंधारण मंत्री नानू वनानी, ग्रामविकास मंत्री जयंत कवाडिया आणि कृषी मंत्री वल्लभ वघासिया यांचा पत्ता कट झालाय. तसंच आणखी 14 आमदारांना तिकीट देण्यात आलेलं नाहीये. या 135 जागांसाठी भाजपाला एकही मुस्लिम उमेदवार दिसलेला नाहीये. तसंच फक्त 9 महिलांना तिकीटं देण्यात आली आहेत. तिकिटाची जातीनिहाय वर्गवारी पाहूयात. 41 ओबीसी उमेदवार आहेत, 34 पाटीदारांना संधी देण्यात आली आहे, 12 क्षत्रिय उमेदवार आहेत, तर ST 25 आणि SC प्रवर्गातले 7 उमेदवार आहेत. ज्या 9 महिलांना संधी मिळाली आहे त्यात माजी मुख्यमंत्री Aanandiben Patel यांच्या मुलीचं नाव असेल असं वाटत होतं, पण अनार पटेल यांनाही वाट पाहावी लागणार आहे. असो, भाजपच्या नो रिपीट थिअरीला किती यश येतंय ते आता 18 डिसेंबरलाच कळेल. Bureau report, news18 Lokmat.